मला बाबा तिकडे, तुम्ही तिथे का बसलेत बाबा? मला पण यायचंय.
थांबा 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 थांबा. आपण हॅपी बर्थडे केक कापायचे.
केक कोणाचा बर्थडे आता?
केक बर्थडे बर्थडे
भाऊंनी केक आणला बाबा. बाबा काय बर्थडे भाई आज? हो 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 हो, हाय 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 हाय. अरे हो, कोणता केक आहे पण?
आईच्या गावात केक नाही येऊ. गांजे उठते बाबा, झूम करा.
कुठे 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 कुठे
या इथे इथे इकडे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो बाबांची मंडळी गांजे.
बाबा इथं काहीतरी करतात कुठे?
तुमचं मोबाईल कॅमेराला देखा तिथं झूम.
अरे हारो खरंच की थांबा, समोर आहेत ना दोन म्हातारे बसलेले आहेत बघा, काहीतरी करतात. आणि भाऊंचं म्हणणं आहे की बाबा तिथं काहीतरी काय करतात ते सागर भाऊ. अच्छा असं आहे का? थांबा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. थांबा.
मला वाटतंय ना गांजाचा कार्यक्रम चाललाय दिसतो त्यांचा.
हॅलो नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, मी तुमचा होस्ट अँड दोस्त मयूर. आणि मित्रांनो आज मी आलेलो आहे तुमच्यासाठी एकदम अशा जबरदस्त अशा हिल स्टेशन वरती. आज आहे संडे आणि मी आलोय नेमकं फिरायला बाहेर. अहमदनगर पासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती असणार आहे का सुंदर अशा हिल स्टेशन वरती. आणि इथून थोडस पुढे गेल्याच्या नंतर एक सुंदर असं एक पुरातन मंदिर पण आहे मित्रांनो, त्या ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत. त्यामुळे आजच्या या ब्लॉग मध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू राहा मित्रांनो. हा, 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 परत एकदा परत एकदा कसं कसं?
अरे रानू मुंबईची रानू. कसा आहे विषय? आता विषय लय अवघड आहे मित्रांनो. कसं आहे ना, मी आज आलोय आगडगावला आणि आगडगावला आपली भाकर खायची, दर्शन करायचं आणि इथून मग घरी जायचं, घरी जायचं, झोपायचं, एक झोप मारायची मस्त पैकी, म्हणजे मोबाईलचा व्हिडिओ एडिट करायचा आणि उद्या अपलोड करून टाकायचा. एवढाच विषय मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आज आहे ना, आज लय मोठा धिंगाणा होणार आहे, धिंगाणा आपल्या ब्लॉग मध्ये. काय सांगू राव तुम्हाला, तर एवढं हुशार आहे तसं. जे पाहिजे ते बस आहे, बस एवढं बस ना भाऊ. भाऊ भाऊ किती किती शूट घेतो बघ भाऊ.
अजून नाचायला भारी आहे. हा हा, परत एकदा. अरे भाऊ आज काय होते काय माहिती.
आज मला आहे ना
भाऊ आज फॉर्मला आहेत. अरे बापरे,
वैजनाथ बडेमुळे इतकी एनर्जी भेटली ना भाऊ, काय मला आहे ना असं येड्यावानी करून वाटलं.
अरे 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 करा बरं बघू कसं येडवणी करता.
वर घेऊन
चड्डीवरती घेता. अरे त्याच्या आईला जमलो भाऊ, पाणी लागलं बहुतेक,
लाल लाल शर्ट, लाल बॅग, बाकी काय नाही लाल.
लालम लाल झाले.
शांताबाई, शांताबाई.
इकडे बघून कॅमेरा बघा. एनर्जी एनर्जी एनर्जी.
आणि गाणं घेतलंय भाऊ ते. तेरा ही जेवणा बाई, तुम्हाला शांताबाई, शांता.
वैजनाथ बडे घुसला का अंगात?
थोडं शूट करावं लागेल मला पण.
एकदम खाली ना. लाल परी, लाल परी.
आता मला शूट करायचं ना. दोन्ही गरम, दोन्ही शूट. मित्रांनो, तुम्ही गर्दी बघितली, किती गर्दी इथं. दर रविवारी एवढीच गर्दी असते मित्रांनो. तर तुम्हाला कसं सांग, म्हणजे आता एवढीच गर्दी असते, पण मी चार वर्ष आलोय, पहिले एवढी गर्दी नव्हती, नसायची पहिले एवढी गर्दी, पण एवढ्यात या दोन चार वर्षात एवढी गर्दी व्हायला लागली इथं. पण त्या मानाने आजची गर्दी मला असं वाटतंय कमीच आहे, बरोबर ना? अरे तिकडेच जायचं आहे आपल्याला मस्तपैकी.
ती गाडी.
हा.
तर फायनली मित्रांनो, आपण जसं तुम्ही बघितलं की तिथं थांबून मग तुम्हाला बोललो होतो की मी त्या ठिकाणचा जो नजारा आहे तिकडनं आपल्याला जायचं होतं एका मंदिरामध्ये. तर फायनली त्या ठिकाणी या मंदिरामध्ये आम्ही पोहोचलोय. तुम्ही मागं पाहू शकतात आमच्या हे या ठिकाणी असलेलं आगडगाव एक जुनं मंदिर आहे आणि या ठिकाणी आता आलोय आणि आम्ही चाललोय. तर या ठिकाणचा संपूर्ण परिसर मी तुम्हाला आजच्या या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे मित्रांनो, त्यामुळे शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आणि सगळ्यात मेन महत्वाचं म्हणजे या ठिकाणचा जो असणारा प्रसाद असतो आमटी भाकर, तर तो पण तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. येतो हे पोलीस भाऊ भेटलेत आपल्याला आणि या ठिकाणचे सेवक आहेत, तर त्यांनी सांगितले आपल्याला या ठिकाणी काय असतं कसं असतं. तर काय आज लयच गर्दी दिसते, काय भानगड आहे बरं? दर रविवारी एवढीच गर्दी असते का? बर बर बर. मग आता दर्शनाला तर रांग भरपूर दिसते, मग आता कसं करायचं? आम्हाला तर फास्ट दर्शन घ्यायचंय आता, मग कसं करणार? नंबरवालीच, दुसरा पर्याय नाही. बर बर. तर फायनली आता पोहोचलोय मित्रांनो आणि थोडीशी गंमत जम्मत करत करत तिथपर्यंत आलोय. मला शेवटला जर तुम्ही थांबले ना तर तुम्हाला आमच्या माकड चाळीमध्ये बिहाइंड the scene पण पाहायला भेटेल. जसं नेहमीप्रमाणे सागर भाऊ आहेत आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये आणि चाललोय आपण. आणि बरीच गर्दी, मी तुम्हाला थोडा कॅमेरा फ्लिप करून दाखवतो. आज जबरदस्त गर्दी आहे मित्रांनो. आणि एक छोटा मित्र पण भेटला आपल्याला, तो म्हटला की तुमच्या व्हिडिओमध्ये मला पण यायचंय. तर म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, चल म्हटलं. तर आता इथं पहा जबरदस्त गर्दी मित्रांनो. पण एक गोष्ट चांगली की आज पाऊस नाही, शुभ्र एकदम स्वच्छ आकाश आहे आणि मला वाटत नाही की आज आपलं दर्शन लवकर होईल, कारण जबरदस्त गर्दी आहे. ते काय सागर भाऊ इकडे शूट करतात, ते मी इकडे शूट करतोय. आणि माझ्या समोर जर तुम्ही ते पाहताय ना, या ठिकाणी आता एक मंगल कार्यालय पण झालेलं आहे आणि मंगल कार्यालयाच्या एक्झॅक्ट समोरच अन्न छत्रालय आहे. जसं आपण या ठिकाणी दर्शन घेऊन निघलो ना की लगेच समोर अन्न छत्रालयामध्ये जाऊन या ठिकाणचा प्रसाद, महाप्रसादाचं वाटप असतं दुपारी तीन वाजेपर्यंत, तर ते प्रसाद पण घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग दाखवतो तुम्हाला या ठिकाणचा काय परिसर येतो.
आता या ठिकाणी बरेचसे म्हणजे म्हणतात ना ते डेव्हलपमेंट पण चालू आहे. तर या ठिकाणी पहा, पूर्वी या ठिकाणी म्हणजे पूर्ण खडकाळ परिसर होता, पण या ठिकाणी आता बसायला पण व्यवस्था केली, इकडनं अशा पायऱ्या पण केल्यात, खूप भारी. रोज नवीन नवीन काही ना काही अपडेट येतेच आहे आणि सुधारणा पण चालूच आहे. आणि हे मुख्य पण मंदिर परिसर आहे, हा मुख्य गाभारा. माझ्या या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलंच असेल, हे पहा जबरदस्त गर्दी आहे मित्रांनो आज. तर भावांनो आता असं ठरलंय या ठिकाणी जबरदस्त गर्दी, त्यामुळे आम्ही एक ठरवलं असं आहे की जाऊन पहिले या ठिकाणी असणारा जो महाप्रसाद आहे, आता तुम्ही माझ्या पाहू शकता अन्न छत्रालय, त्या ठिकाणी जाऊन आपण या ठिकाणची भेटणारा आमटी भाकरी भात आणि शिरा असा महाप्रसाद असतो तो आता घेणार. आणि महाप्रसाद घेऊस तर ही जी गर्दी आहे ही पण गर्दी कमी होऊन जाईल, मग आपलं दर्शन पण होईल. तर आता जाऊयात आणि महाप्रसाद घेऊयात आणि त्याच्यानंतर मग देवाचं दर्शन आणि मग या ठिकाणचा जो संपूर्ण परिसर आहे या ठिकाणी काय काय सुधारणा झाल्यात ते पण मी तुम्हाला पुढं दाखवतो. तर कंटिन्यू राहा. जागा धरायची गडबड चालू आहे आणि इथं आलोय या ठिकाणी बघू शकता हे या ठिकाणी आमटी भाकरीचा प्रसाद दिला जातो. तर आता इथं आपल्याला जागा भेटते का नाही ते जरा अवघडच वाटते मला, तर बघू तरी पण. हा संपूर्ण हॉल आहे, एक जण इकडनं आमने सामने आमने सामने बसावं लागेल भाऊ आम्हाला. तर फायनली पळापळी करून आपल्याला जागा भेटली आणि आपल्याला पात्र पण भेटले, म्हणजे आपलं ताट भेटले. आणि आज या ठिकाणी आपण आलो आगडगावला परत एकदा, तर हे आपल्याला पात्र भेटले आणि एक्झॅक्ट माझ्या समोर सागर भाऊ बसलेले आहेत. तर आता मी तुम्हाला या ठिकाणी भेटणारा जो महाप्रसाद असतो तो महाप्रसाद पण दाखवणार आहे की नेमका आमटी भाकरी भातचा जो काही प्रसाद असतो तो कसा असतो. तर हा संपूर्ण हॉल आहे आगडगाव या ठिकाणचा, तुम्हाला दाखवतो.
कांदा, लिंबू, भात, भाकरी, शिरा आणि ही आमटी. आता हा प्रसाद आपण घेणार आहे मित्रांनो, आणि मग प्रसाद खाऊन झाल्याच्यानंतर तुमच्यासोबत परत बोलतो मग. तर जस्ट आता महाप्रसाद घेऊन बाहेर पडलोय आणि शेवटची पंगत होती, तर नशिबाने आपल्याला भेटलंय. सागर भाऊ तर म्हणत होते की आज भेटतंय का नाही काय माहिती, पण लक चांगला होता आपला, आपल्याला आज महाप्रसाद भेटला. सागर शेठ, हो सागर शेठ, रक्तदान करणार का? बघा आता सागर भाऊ म्हणलं रक्तदान करायचंय, सागर भाऊ आता करणार ते रक्तदान, बघू जमलं तर आपण पण करू. बघा घ्या रजिस्ट्रेशन करा. आयला काय माणूस आहे यार, मी मी हे घेतलं आणि प्लेस नाही केलं. कॅमेरा तर चालू केला पण प्ले नाही केलं.
बॅग घे रे. तिकडे सापडलं
सागर भाऊंच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघूयात आपण काय होते आता. या ठिकाणी आता सूट टोचवण्याचा कार्यक्रम आहे.
हे मला टेन्शन येत अशी सोय बघितलं.
सुई लय छोटी असते ती. भारी वाटतं ना, भारी वाटतं का नाही?
इकडे माझं इम्प्रेशन आयुष्यात सलाईन चढवलं, फर्स्ट टाइम रक्त काढतोय मी, म्हणजे डोनेट करतोय First time.
टेकिंग घे रे. तर फायनली मित्रांनो आता जस्ट तुम्ही बघितलं की जसं मी आलो होतो ना त्यावेळेस त्यासमोर गर्दी, म्हणजे या ठिकाणचं जे मंदिर आहे ना तर त्या ठिकाणी जबरदस्त अशी दर्शनासाठी गर्दीच गर्दी होती. तर आपण ठरवलं की जाऊन पहिले आपण पोटपूजा करूयात आणि पोटपूजा करूच तर एकदा तीन वाजून जातात आणि तीनच्या नंतर या ठिकाणची जी गर्दी असते ती थोडीशी कुठेतरी कमी व्हायला लागते. तर आता गर्दी जवळपास झाली कमी, तर जाऊन आता आपण मस्तपैकी देवाचं दर्शन घेऊयात आणि मग तिथून परत परतीचा प्रवास आपला चालू करूयात. चला, जवळपास तीन सव्वा तीन झालेत मित्रांनो, पण अजून पण या ठिकाणी बरेचसे भाविक भक्त येतातच आहेत आणि बरेचसे जे इकडनं येणारे दिसतात आहेत ना, हे पहिले मित्रांनो पोटोबा करून आलेत आणि मग आता ते जाणार विठोबा करायला आमच्यासारखी, जसं आम्ही केलं आता. आम्ही आलो गर्दी होती म्हणून, जसं मी तुम्हाला आता सांगितलं ना गर्दी होती म्हणून आम्ही पहिले गिळून घेतलं. आता चाललोय दर्शनाला. तर सागर भाऊ निघाले होते डायरेक्ट बाहेर, म्हणलं दर्शन कोण घेईल, अहो दर्शन घ्यायचंय शेट आपल्याला. तर आता मी तुम्हाला आतलं मंदिर जे आहे मेन मुख्य गाभारा तो दाखवतो. हम्म फायनली मित्रांनो दर्शन घेऊन आता पडलोय बाहेर. आता <clears throat> बसूयात थोडंसं आणि मग पुढं बघूयात काय काय होतंय ते. अजून या ठिकाणचा परिसर दाखवतो आता तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा.
हा संपूर्ण असा परिसर आहे. जसं की तुम्ही माझ्या आधीच्या पण एक मी याच ठिकाणचा व्हिडिओ बनवला होता, तो बघितला असेल तर तुम्हाला माहितीच असेल की या ठिकाणी कसं आहे. पण आता कसं आहे की भरपूर सारी या ठिकाणी सुधारणा झालेली आहे. जसं पूर्वी या ठिकाणी रेलिंग म्हणजे नाही का शिर्डीमध्ये, तुळजापूरमध्ये जसं आहे त्या पद्धतीचं हे पहा. आणि दर्शन रांगे आपलं द-, दर्शन घेऊन गेल्याच्या नंतर ज्या वेळेला जातो तिकडं पण सेम त्या पद्धतीचंच रेलिंग सिस्टम केलं आहे. आणि बरेचसे या ठिकाणी काय म्हणतात ना ते डेव्हलपमेंट वगैरे कामं चालू आहेत. जसे की मी सुरुवातीलाच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं हे पहा या ठिकाणी. आणि वरती त्या ठिकाणी एक गार्डन पण केलं आहे लहान मुलांसाठी, तर जमलं तर ते पण दाखवतो. चला आता गाडी कुठं लावली होती ते शोधावं लागलं आपल्याला. इथनं सगळं दर्शन करून आणि पोटपूजा सगळं करून आपण निघालोय. आता पुढं जाऊयात, प्लॅन करूयात की नेमकं आता परत काय करायचं ते, आणि मग भेटतो परत एका नवीन विषयासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, bye bye. Channel subscribe करा बरं का सगळ्यात आधी, म्हणजे जाताय ना तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि जाता जाता आता या व्हिडिओमध्ये जे काही माकड चाळे झालेत आणि केलेत ना ते मात्र बघायला विसरू नका आता. तर चला
ते मी केले ते मी केले तर माझ्या चॅनल जाऊन सबस्क्राईब करायचं बरं का तुम्हाला आत्ताच सांगतो.
दोघांच्या म्हणजे सागर भाऊंच्या पण आणि माझ्या पण चॅनलला तुमचं प्रेम म्हणजे हे प्रेम भेटलंच पाहिजे.
तो कंटेंट फक्त माझ्या चॅनलवर भेटणार तुम्हाला.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?